मोठी ब्रेकिंग न्यूज, सिल्लोडच्या नदीवरील पुलावर एक ट्रक ब्रेकडाऊन झाल्यामुळं लागल्या प्रचंड रांगा. या ठिकाणी कसलीही पेहरेदार किंवा या ठिकाणी प्रशासन नसल्यामुळं या ठिकाणी वाहनांच्या तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटर अशा रांगा लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज Ajinkya Maharashtra news चॅनलसाठी मी प्रतिनिधी चंद्रकांत लोंढे. या ठिकाणी हा एक मोठा ट्रक बरोबर पुलाच्या तोंडावरती फ्ले फेल झाला आहे, त्यामुळं प्रचंड अशा रांगा लागल्यात. या ठिकाणी तरुण काही मदत करत आहेत आणि हा ट्रक बाजूला काढण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही बघू शकता ह्या रांगा, प्रचंड रांगा. बरोबर सिल्लोडच्या शहराच्या बरोबर एक दोन चार किलोमीटर अलीकडं हा नदीवरील पूल आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण सिल्लोडच्या या नदीच्या ब्रिजवर आहोत. या ठिकाणी अ, सिल्लोडकडे जाताना एक ट्रक बरोबर तोंडाला फसला, त्यामुळे या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये ट्रॅफिक जमा झालंय. जवळजवळ दोन ते तीन किलोमीटरपर्यंतच्या रांगा जमा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अ, केवळ या ठिकाणी कुठलीही सिक्युरिटी नसली किंवा पोलीस नसल्यामुळं आता या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लटकलेली आहे. या ठिकाणी आतमध्ये पेशंट आहे आणि हा लोकसुद्धा आहे ना ॲम्ब्युलन्सच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रचंड प्रमाणात रांगाच रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या. हा हा ट्रक एम एच वीस ई एल पंचावन्न सेहेचाळीस नंबरची ही गाडी या ठिकाणी लॉक झाली आणि त्यामुळे ह्या प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता. ही ब्रेकिंग न्यूज आहे आपल्या चॅनलसाठी. अगदी तीन ते चार पाच किलोमीटरपर्यंत ह्या वाहनांच्या अशा रांगा लागलेल्या आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रतिनिधी चंद्रकांत लोंढे, थेट सिल्लोडवरून. धन्यवाद.